मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. दरम्यान एप्रिल महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, तरीही एप्रिलच्या हप्त्यांबाबत अधिकृत तारीख समोर आलेली नाही. परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत्या 72 तासात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार? फडणवीस सरकारमधील मंत्र्यांनी दिली नवी अपडेट. लाडकी बहीण योजनेत एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत हप्ता जमा केला जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. आता एप्रिल महिना संपायला फक्त 3 दिवस उरले आहेत. त्यामुळे येत्या 72 तासात कधीही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींना आनंद झाला आहे. या महिलांना मिळणार फक्त 500 रुपये. लाडकी बहीण योजनेत ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतात त्यांना लाभ मिळणार नाही. दरम्यान ज्या योजनांमध्ये महिलांना 1500पेक्षा कमी रक्कम दिली जाते त्यामध्ये उर्वरित रक्कम ही लाडकी बहीण योजनेद्वारे दिली जाणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेत महिलांना 1000 रुपयाचा लाभ मिळतो. त्यामुळे उरलेले 500 रुपये हे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये ज्या महिला पात्र नाहीत त्यांचे अर्ज बाद केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेत सध्या महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी केली जात आहे. त्याआधी इतर निकषांची पडताळणी केलेली आहे. आता त्यामुळे ज्या महिला नियमांमध्ये बसत नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत. त्याआधी काही महिलांना पैसे मिळणे बंद झाले आहेत. त्यानंतर अजून काही महिलांना पैसे मिळणार नाहीत.